भिल्ल समाज विकास समिती संस्था, महाराष्ट्र राज्य. काही दिवसा अगोदर जे अध्यक्ष होते देवीदास भास्कर गुरुजी यांचं दुःखद निधन हे झालेलं होतं. त्यानंतर नवीन अध्यक्ष निवडीसाठी आज दोन फेब्रुवारीला या ठिकाणी सर्वांची चर्चा या ठिकाणी घडून आली आणि या चर्चेच्या माध्यमातून सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. स सभासद आहेत, उपाध्यक्ष आहे, मी स्वतः सचिव आहे आणि सर्वांचं या ठिकाणी मनोगत झाल्यानंतर, चर्चा झाल्यानंतर माझ्या असं निदर्शनात आलेलं आहे की सगळ्यांचं जे मत आहे, कौल आहे, सगळ्यांचं जे ॲटिट्यूड आहे हे सन्माननीय इंजिनियर साहेब भास्कर लक्ष्मणरावजी भास्कर इंजिनियर यांना आपलं कौल जात आहे.
नाव पूर्ण घ्या ना.
त्याच्यामुळे मी आजपासून अध्यक्ष म्हणून सन्माननीय लक्ष्मणरावजी भास्कर यांना अध्यक्ष म्हणून घोषित करतो आणि
चला घ्या.